नमस्कार मंडळी मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आज मी श्री विठ्ठलाचे अतिशय सुंदर कर्णमधुर असे भजन सादर करत आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास लाईक करा शेअर करा जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल धन्यवाद धनी तुम्हाला सांगते मी खरं धनी तुम्हाला सांगते मी खरं मला माहेरी जाऊ द्या बर धनी तुम्हाला सांगते मी खरं मला माहेरी जाऊ द्या बरं माझ माहेर पंढरपूर माझ माहेर पंढरपूर धनी तुम्हाला सांगते मी खरं मला माहेरी जाऊ द्या बर धनी तुम्हाला सांगते मी खरं मला माहेरी जाऊ द्या बर हो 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 हो, हो। तिथे आहे माझा पिता श्रीमंत तिथे आहे माझा पिता श्रीमंत नाव त्याचे नाव विठ्ठल पंत त्याचे नाव विठ्ठल पंत धनी तुम्हाला सांगते मी खरं धनी तुम्हाला सांगते मी खरं मला माहेरी जाऊ द्या बर धनी तुम्हाला सांगते मी खरं मला माहेरी जाऊ द्या बर माझ माहेर पंढरपूर माझे पुर धनी तुम्हाला सांगते मी खर धनी तुम्हाला सांगते मी खरं मला माहेरी जाऊ द्या बर धनी तुम्हाला सांगते मी खर मला माहेरी जाऊ द्या बर हो हो, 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 हो। तिथे आहे माझी मायाळू आई മായാളു ആവ രുമിണി ബൈ അനതിച്ചാ റുക്മിണി ബ धनी तुम्हाला सांगते मी खरं धनी तुम्हाला सांगते मी खरं मला माहेरी जाऊ द्यावर धनी तुम्हाला सांगते मी खरं मला माहेरी जाऊ द्या बरं माझ माहेर पंढरपूर माझ माहेर पंढरपूर धनी तुम्हाला सांगते मी खरं मला माहेरी जाऊ द्यावर धनी तुम्हाला सांगते मी कर मला माहेरी जाऊ द्या बर हो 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 हो, हो। भाऊ माझा तिथे आहे लाखात एक भाऊ माझा आहे तिथे लाखात एक आणि त्याचे नाव पुंडलिक आणि त्याचे नाव पुंडलिक धनी तुम्हाला सांगते मी खरं मला माहेरी जाऊ द्या बर धनी तुम्हाला सांगते मी खरं मला माहेरी जाऊ द्या बरं माझ माहेर पंढरपूर माझ माहेर पंढरपूर धनी तुम्हाला सांगते मी खरं मला माहेरी जाऊ द्या बरं हो माझी बहीण आहे चंद्रभागा काठी जमला संतांचा मेळा तिच्या काठी जमला संतांचा मेळा धनी तुम्हाला सांगते मी खर मला माहेरी जाऊ द्या बर धनी तुम्हाला सांगते मी खरं मला माहेरी जाऊ द्या बर माझ माहेर पंढरपूर माझे माहेर पंढरपूर धनी तुम्हाला सांगते मी खरं मला माहेरी जाऊ द्या बर धनी तुम्हाला सांगते मी खरं मला माहेरी जाऊ द्या बर हो एका जना असे माझे माहेर एका जनार्दनी असे माझे माहेर तिथे मिळे मला सुख सार तिथे मिळे मला सुख सार आणि दास तुकडा लोळे चरणावर आणि दास तुकडा लोळे चरणावर धनी तुम्हाला सांगते मी खरं धनी तुम्हाला सांगते मी खरं मला माहेरी जाऊ द्या बर धनी तुम्हाला सांगते मी खरं मला माहेरी जाऊ द्या बरं माझ माहेर पंढरपूर माझे माहेर पंढरपूर धनी तुम्हाला सांगते मी खरं मला माहेरी जाऊ द्या बरं धनी तुम्हाला सांगते मी खरं मला माहेरी जाऊ द्या बरं धनी तुम्हाला सांगते मी खरं मला माहेरी जाऊ द्या बरं धन्यवाद